उत्सवाबद्दल सांगायचं झालं तर हे उत्सवचं सत्तावीसावं वर्ष आहे. सत्तावीस वर्षापूर्वी अ, डोंबिवली जिमखान्याचे अ, उद्योजक अ, अ, आपले लाटकर साहेब त्यांना ही संकल्पना मांडली आणि उत्सवला सुरुवात झाली. उत्सव करण्यामागे उद्देश हाच होता की डोंबिवलीतले जे उ- उद्योजक आहेत, नवीन उद्योजक आहेत, त्यांना एक प्लॅटफॉर्म आपण निर्माण करून द्यायचा आणि बाकी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आणि इतर ज्या काही आहेत त्यांना प्राधान्य देऊन अ, उत्सव वर्षानुवर्ष अ, जो यशाचं शिखर गाठत आहे, त्या यशाच्या शिखरामागे हे जेवढे आपले स्टॉल होल्डर्स आहेत आणि आमचे प्रायोजक आहेत त्यांचा खूप सहभाग आम्हाला लाभतो. अ, डोंबिवलीकर अ, यांनी आपल्याला गेली प- पंधरा वर्ष त्यांची स्पॉन्सरशिप दिलेली आहे. तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन हे सुद्धा आपल्याला गेली दोन वर्ष प्रायोजक म्हणून यावर्षी सुद्धा आहेत ते. आणि सर्वांसाठी सर्व काय हे ब्रीद वाक्य घेऊन आपण अ, उत्सवची संकल्पना राबवत आहे. ह्या उत्सवाचं जे मुकुट आहे त्याच्यामध्ये हे सगळे स्टॉल होल्डर्स आणि इतर ज्या संस्था आहेत, अ, म्हणजे के डी एम सी असेल, अ, महानगरपालिका फायर ब्रिगेड आहे, अ, फ- अशा इतर जे जे ज्यांचा ज्यांचा आपल्याला अग्निशमन दल सगळ्यांचा सहभाग लागतो आणि उत्सव वर्षानुवर्ष अ, चांगल्या ह्याच्यामध्ये पार पडतो. साधारणतः अडीच ते तीन लाख पब्लिक उत्सवाला भेट देतात. एक सामाजिक बांधिलकी जपून आपण एक लाख स्टुडंट्सना फ्री पासेस वाटतो आणि त्यामुळे उत्सव ते विद्यार्थी येतात, त्यांच्याबरोबर त्यांचे पालकही येतात आणि त्यामुळे उत्सवाला जे व- अलोट गर्दी निर्माण होते. आणि असाच आता गेली नऊ वर्ष हा महोत्सव असाच राहील आणि नऊ दिवस आपले जे सभासद आहेत, मग त्याच्यात डॉक्टर्स आहेत, आपापले मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत, ते डॉक्टर लोक आपली क्लिनिक बंद ठेवून इथे वेळ देतात आणि या सर्वांच्या सहकार्यामुळे हा उत्सव वर्षानुवर्ष चांगला पार पडतो आणि याही वर्षी पार पडेल असं आम्हाला नेहमी खात्री आहे.
महाराष्ट्र टाइम्सचे निवासी संपादक श्री संदीप दवे साहेब इथे उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. एकटेच आता नाही तर हे सगळे फाउंडर्स.
आपल्या पत्रकारांचा सुद्धा सहभाग चांगला लाभतो.